या मालिकेच्या तेरा नोव्हेंबरच्या भागामध्ये सायली आणि अर्जुन आता गुलाबच्या घरी आलेले आहेत. तिकडे आल्यावरती दार वाजवतात आणि गुलाबला आता काही माहिती विचारायला लागतात. या मुलीला तुम्ही ओळखता का? गुलाब पहिल्यांदा फोटो पाहते आणि खूपच घाबरते, पण तोंडावरती तसा आव न आणता मी हिला काही ओळखत नाही आहे, या तुम्ही असं कोणाच्या तरी घरामध्ये घुसतात का असं म्हणायला लागते. आणि त्यानंतर मग आता सायली मात्र तिकडून जायला निघते, पण अर्जुन काही जात नाही. अर्जुन पुन्हा मागे फिरतो आणि मागे फिरून अर्जुन आता पुन्हा दार वाजवतो. त्यावरती गुलाब चिडते आणि तुम्ही पुन्हा इथे आलात, काय चाललंय काय तुमचं? यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो, हे बघा मला माहिती आहे की तुम्ही हिला ओळखता, हिलाच काय या अशा अनेक दुसऱ्या मुलींना तुम्ही ओळखताना. आता अर्जुनने येण्याच्या आधी पूर्णपणे सगळं इन्व्हेस्टिगेशन करून आलेला असतो आणि त्यामुळे त्यामुळे आता इकडे काही झालं तरी अर्जुन हार मानणार नसतो. लगेचच अर्जुन सगळे फोटो दाखवतो आणि फोटो दाखवून तो म्हणतो, या नाही तर अनेक मुलींना तुम्ही ओळखता, मला खरं खरं कळलंच पाहिजे. यावरती ती बाई थोडीशी गडबडते आणि त्यानंतर अर्जुन आतमध्ये जातो. इकडे तो तोपर्यंत प्रतिमा रविराजांकडे आलेली आहे आणि काय हो, ही गाडी तन्वीची आहे का, पण मला का आठवत नाही आहे असं म्हटल्यावर ती रविराज म्हणतात, नाही नाही तू इतकं लोड घेऊ नकोस, ही गाडी आपल्या तन्वीची नाही आहे, मुळातच ही गाडी आहे ना तर सुमनची भाची आहे ना ती खेळायला आपल्याकडे लहानपणी आली होती आणि ते तिची गाडी असेल ती. यावरती मग आता प्रतिमा म्हणते, नशीब मला आता टेन्शन आलं होतं की मला आठवतंय की नाही काही, म्हणजे मा मी विसरते की नाही, विसरते की काय असं मला वाटत होतं. यावरती मग आता लगेचच रविराज म्हणायला, खरंच प्रतिमा मी पण त्या क्षणाची वाट पाहतोय ज्या वेळेला तुला सगळ्या गोष्टी नीटपणे आठवतील असं म्हणत तो आता प्रतिमाशी बोलत आहे. तर प्रतिमा सांगते, नाही म्हणजे मला कळतंय की तुमची तकतक का तगमग का होती आहे ते, म्हणजे काही झालं तरीसुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये आता म्हणजे माझ्या आठवण्याची वाट पाहताय हे मला चांगलंच माहिती आहे. यावरती रविराज सांगायला लागतात, हो खरंच. प्रतिमा सांगते की त्या दिवशी मी जेव्हा पूर्णाजींकडे त्या बड्डेच्या दिवशी आपण गेलो होतो ना तेव्हा आता खरं तर मला या गोष्टीनं खरंच काही कळत नव्हत्या की नक्की आता काय होतंय ते, पण पण या सगळ्यामुळे नंतर मला जे काही घडलं ना, म्हणजे मी केक वगैरे भरवला त्यावेळेला मला सगळं आठवलं, पण आत्ता ही गाडी पाहिली ना तेव्हा एका क्षणासाठी मला असं वाटलं की मी सगळं विसरले की काय, पण नाही, नशीब मला इतकं बरं वाटतंय असं म्हणत ती आता बोलायला लागते. रविराज म्हणतात, प्रतिमा तू चिंता करू नकोस, मी त्या क्षणाची आतुरतेने वाट पाहतोय ज्या क्षणाला तू माझ्या आयुष्यात परत येणार आहेस. यावरती आता प्रतिमा सांगते, नाही मला कळतंय तुम्ही माझी खरंच आतुरतेने वाट पाहताय त्या जुन्या प्रतिमाची आणि मी तुम्हाला वचन देते जुनी प्रतिमा पुन्हा एकदा खरंच तुमच्याकडे परत येणार आहे असं म्हणत मग आता प्रतिमा रविराजांना वचन देते की काहीही झालं तरीसुद्धा मी तुमच्या आयुष्यामध्ये पुन्हा परत पहिल्यासारखी येणार म्हणजे येणार. आणि रविराज त्या क्षणाची प्रेक्षकांना खूपच वाट इकडे अर्जुन पुन्हा आत येतो आणि आत आल्यावरती तो पुन्हा एकदा बबलीचा फोटो दाखवतो आणि सांगा तुम्ही हिला ओळखताना कसे ओळखता? यावरती सायली सांगते, हे बघा ही ती मीच आहे. यावरती ती म्हणते, हो हो मी ओळखते हिला, अहो ही तर माझ्याकडेच होती. यावरती अर्जुन म्हणतो, म्हणजे तुम्ही हिची मावशी लागता का? ती म्हणते, हो हो मी हिची मावशी, हा म्हणजे चुलत मावशी लागते मी हिची. अर्जुन म्हणतो, चुलत मावशी, ठीक आहे, मग तुमचं माहेरचं नाव सांगा. यावरती आता इकडे गुलाब गडबडते आणि ती सांगते, नाही म्हणजे माहेरचं नाव असं नाही, चुलत नाही, मी हिची कुणीच लागत नाही, पण आपली मानलेली मावशी आहे मी हिची आणि ही माझीच माझ्याकडेच होती. म्हणजे तसं तुम्हाला खोटं वाटतंय का? हिच्याच आई वडिलांनी हिला आता माझ्याकडे आणून दिली होती. यावरती अर्जुन म्हणतो, पण तुमच्याकडे का आणून दिली होती? यावरती ती सांगते, नाही म्हणजे मी असे बरीचशी कामं करायची ना ज्याच्यासाठी मला मुलं लागायची. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन म्हणतो, म्हणजे म्हणजे तुम्ही अशी काय कामं करायची की ज्याच्यासाठी तुम्हाला मुली लागायची? यावरती ती म्हणते, नाही माझा ना पापडचा बिझनेस होता हो, मी पापडचा बिझनेस करायचे आणि त्यासाठी मला नक्कीच मुलं लागायची ना, म्हणून मी असं हिला इथे आणलं होतं. प्रेक्षकांनो, अर्जुनला ऑलरेडी माहिती आहे की ही बाई काय कामं मुलांकडून करून घ्यायची ती, आणि त्यामुळे आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, हे बघा मला माहिती आहे की तुम्ही काय कामं मुलांकडून करून घ्यायचं आहेत, आता खोटं अजिबात बोलू नका, खरं सांगा. यावरती ती सांगते, नाही अहो पापड वगैरे वाळत घालणं, पापड लाटणं. आता अर्जुन बरोबर त्याच्या वकिली पेशावरती येतो आणि अर्जुन सांगायला लागतो, हे बघा हे पापड वाळत घालणं, पापड करणं हे लहान मुलांना करायला लावलं हे खूप मोठा क्राईम आहे आणि तुम्ही क्राईम करायचात का? नाही नाही, हे बघा एक गोष्ट लक्षात घ्या, हा असा क्राईम केलात ना तर पोलिसात देईन. यावरती ती गडबडते आणि नाही नाही मी त्यांना कधी पापड वाळत घालायला लावलेच नाही, अहो नाही असं नाही तसं नाही हे नाही ते नाही. त्यावरती अर्जुन म्हणतो, खरं खरं बोला तुम्ही काय काम करायला लावायचात? आणि त्यावरती गुलाब आता गडबडते आणि ती पटकन आता बोलून जाते, मी ना मी ह्यांना चोऱ्या माऱ्या करायला लावायचे, मी ह्यांना पाकिटमारी करायला लावायचे. असं म्हटल्यावरती अर्जुन आता चांगलाच गडबडतो आणि काय तुम्ही पाकिटमारी करायला लावायचात? यावरती गुलाब सांगते, हो मी पाकिटमारी करायला लावायचे, म्हणजे माझा तोच धंदा होता. आणि तुम्हाला माहिती आहे का सर, ही अशी इतकी चांगली पाकिटमारी करायची ना की हिचा हात कोणी धरूच शकत नाही पाकिटमारी करण्यामध्ये. यावरती सायली म्हणते, काय, पण तेव्हा तर मी पाच वर्षाची होते. यावरती गुलाब सांगायला लागते, हो पाच वर्षाची होतीस ना, म्हणूनच तर कुणाला संशय पण नाही आला की तू पाकिटमारी करायचीस ते. अगं तुला कळतंय का, कुणालाच कळलं नाही की तू पाकिटमारीमध्ये इतकी प्रो होतीस ते. असं म्हणत गुलाब आता फुशारक्या मारायला लागते. त्यावरती सायली सांगायला लागते, काय बोलताय तुम्ही? यावरती ती म्हणते, हो आणि बघा कशी पाकिट मारायची, पण आत्ता मोठी सायबीण बनून आलेली आहे. म्हणजे खरं सांगायचं तर कोणी म्हणणार पण नाही की ही पाकिटमारी करायची. अर्जुन म्हणायला लागतो, तुम्ही ही कामं करण्यासाठी हिला कुठून उचललं, म्हणजे ही तिच्या मावशीच्या घरून गायब झाली होती. असं म्हटल्यावर ती लगेचच आता इकडे ती सांगायला लागते, नाही नाही मी काही हिला कुठून पळवलं नव्हतं, हिच्या आई वडिलांनीच हिला आता माझ्याकडे आणून सोडलं होतं.
म्हणजे असंच नाही सोडलं होतं, माझ्याकडून ह्यांनी पैसे घेतले होते पैसे, आणि त्यांचे दोन वेळचे खाण्यापिण्याचे वांदे होते आणि यांनी माझ्याकडून ज्या वेळेला पैसे घेतले ना आणि त्याच वेळेला खऱ्या अर्थाने यांचे खाण्यापिण्याचे दिवस सुरू झाले. माझ्याकडून जे पैसे घेतले त्या पैशावरती यांनी दुकान सुरू केलं आणि ते दुकान सुरू करून मग आता त्यांनी आपल्या पोरींना पोसायला सुरुवात केली. साहेब साहेब मी कुणालाही पळवलेलं नाहीये आणि मी असं कुणाला पळवत बिळवत नव्हते, मी डायरेक्ट विकतच घेत होते. असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुनच्या समोर सगळं सत्य आलेलं असतं आणि त्यानंतर मैनावती आणि सदाशिव यांचं कारस्थान सुद्धा आता समोर आलेलं असतं. आता कशा पद्धतीने यांना अडकवायचं याचा विचार अर्जुन करत असतो आणि सायली सांगायला लागते, हे बघा मला तर यातलं काहीच आठवत नाहीये की मी चोऱ्या माऱ्या करायचे. यावरती गुलाब म्हणते, हो तू चोरी करायचीस आणि एकदम अट्टल चोरी करायचीस, कुणालाही वाटायचं पण नाही तू चोरी करायचीस. आता मात्र अर्जुनला सायली बाजूला घेते आणि त्यानंतर अर्जुनला सायली विचारायला, मला एक गोष्ट सांगा, म्हणजे ह्या बाई बोलतायत ते खरं आहे का? अर्जुन सांगतो, हो, कारण ना ही खरंच बोलते. यावरती सायली म्हणते, मला तुम्ही एक गोष्ट सांगा की खरं सांगायचं तर आता यामध्ये तुम्ही तिला काय दाखवलं आल्या आल्या जेणेकरून ती पोपटासारखी बोलायला लागली. यावरती अर्जुन म्हणतो, अगं मी तिथून न निघताना चैतन्याला कॉल केला होता, चैतन्याला या बाईचे सगळे डिटेल काढायला सांगितले होते आणि ज्या वेळेला चैतन्याने सगळे डिटेल काढले ना आणि त्याच वेळेला चैतन्याने मला सगळं पाठवलं होतं की ही बाई अशीच लहान मुलांना विकत घेते आणि त्यांना चोऱ्या माऱ्या करायला आणि पाकिटं हे करायला पाठवते. असं म्हटल्यावर ती लगेचच आता इकडे ते सांगायला लागते, म्हणजे ही बाई खरं बोलते का? अर्जुन म्हणतो, हो ही तर खरं बोलते, पण आता सदाशिव आणि मैनावती यांना सुद्धा आपल्याला खरं बोलायला लावायला लागणारच आहे. काही झालं तरी सुद्धा त्यांनी आता जर का खोटं बोलतायत किंवा त्यांनी जर का तुला लहानपणी विकले तर आता वेगळ्या पद्धतीने त्यांच्याकडून सत्य काढून घेण्याची वेळ आलेली आहे. आणि असं म्हणत अर्जुन आता सांगायला लागतो की ज्याप्रमाणे हिला बोलतं केलंय ना त्याचप्रमाणे आपण आता तिला त्यांना सुद्धा बोलतं करायचं आहे आणि त्यासाठी माझ्याकडे एक युक्ती आहे. सायली म्हणते, युक्ती? कोणती युक्ती? त्यावरती अर्जुन म्हणतो, आता बघ काय करायचं ते, आता मी एक काम करतो, यांना घेऊन मी ऑफिसला जातोय, तू लगेचच आता मैनावतीला घेऊन ऑफिसला ये. आणि मग आता अर्जुन आणि सायली यांचा मोठा प्लॅन ठरतो, काय करायचं कसं करायचं, यांना आता घेऊन कसं यायचं हे सगळं अर्जुन इकडे सांगतो. त्यानंतर सायली सांगते, ठीक आहे तुम्ही जसं म्हणाल तसं. मग सायली तिकडून बाहेर पडते आणि ती डायरेक्ट घरी जाते. सायली घरी जायला निघते तोपर्यंत अर्जुन आता मैनावतीला सांगतो, चला माझ्यासोबत चला. यावरती मैनावती हातापाया पडायला लागते आणि ओ साहेब असं काय करताय, मला कुठे घेऊन चाललेला आहात? यावरती अर्जुन म्हणतो, हे बघा मी तुम्हाला पोलीस स्टेशनला घेऊन चाललेलो नाहीये, मी तुम्हाला वेगळ्याच ठिकाणी घेऊन चाललोय. यावरती मग आता ती म्हणते, वेगळ्या ठिकाणी? कुठे वेगळ्या ठिकाणी घेऊन चाललात? यावरती आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, हे बघा तुम्हाला घेऊन चाललेलो आहे मी माझ्या ऑफिसला, तिकडे माझं काम आहे, जे काही बोलायचं ना ते खरं खरं बोलायचं, उगाचच काहीतरी गडबड करायची नाही. यावरती ती म्हणते, नाही नाही मी सगळं खरं बोलेन. इकडे तोपर्यंत महिपत सम इकडे साक्षीला भेटायला आलेला आहे. आणि त्यानंतर साक्षी म्हणते, अण्णा तो सचिन आहे ना, त्या सचिनला एकदा का या सगळ्यामध्ये आता मी हे केलं ना की माझं काम झालेलं आहे, म्हणजे खरं तर त्याचं मी अर्ध हे केलेलंच आहे, आता त्याच्यासोबत लग्न करून ॲब्रॉडला सेटल झाले की झालं. यावरती महिपत म्हणतो, चांगलाच हात मारलायस पोरी तू. यावरती ती सांगते, नाही मी बराच रिसर्च केला की मी वेश बदलून तर इंडियामध्ये राहतीये, पण मी काय करू शकते, एक मुलगी किती वेश बदलू शकते, दाढीमिशी तर नाही लावू शकत किंवा वेगळं काही करू तर नाही शकत, कधी ना कधीतरी कोणाच्या ना कोणाच्या तरी नजरेमध्ये मी येणारच होते. आणि त्यामुळे मी असा विचार केला की काही झालं तरी सुद्धा आता आपण वेश नाही बदलायचा तर देशच सोडायचा. आणि त्यासाठी मी सचिनला हाताशी धरलं होतं. म्हणजे बघा ना का आपण काय करायचं, म्हणजे मी काय करणार आहे की त्याला हाताशी धरून मी आता हा देश सोडण्याचा पूर्णपणे टोटली प्लॅन केलेला आहे. म्हणजे इकडून तो इतका शिकलेला आहे की कुणाला संशय पण येणार नाही त्याच्या बायकोवरती. आणि एकदा का मी तिकडे सेटल झाले की माझी साक्षी नावाची ओळख आता ही कायमची संपून जाईल, असं म्हणत साक्षीने खूप मोठा प्लॅन आखलेला आहे. पण महिपत आणि साक्षी या मूर्खांना एक गोष्ट माहीत नाहीये की या दोघांनी आता ज्याला निवडले तो ऑलरेडी अर्जुन सुभेदार यांचा आता बहिणीचा नवरा आहे आणि त्यामुळे खूप मोठा गोंधळ यांच्या दोघांच्या आयुष्यात येणार असतो. बरं, हे सगळं चालू असताना महिपत म्हणतो, ठीक आहे, पण तो कुठे आहे तुझा सचिन, त्याला भेटायला तर नको का एकदा? यावरती आता इकडे साक्षी सांगते, हो येईलच तो आणि तुमची भेट होईलच, असं म्हणत दोघं जण बोलत असताना सचिन येतो आणि त्यानंतर मग आता इकडे महिपत बघतो आणि त्यावरती साक्षी ओळख करून देते, हे सचिन सचिन दीक्षित असं म्हटल्यावरती सचिन हाय करतो. त्यावरती महिपत म्हणतो, हां तुम्ही कुठे अमेरिकेला काम करता काय? यावरती तो म्हणतो हो. त्यावरती साक्षी सांगते बस ना, असं म्हटल्यावरती तो बसतो आणि त्यानंतर मग आता इकडे विचारायला लागतो महिपत, हां पण तिकडे काम काय करता तुम्ही, असं म्हणत तो आता इंट्रोगेशन करायला लागतो, उलटसुलट प्रश्न विचारायला लागतो. त्यावरती सचिन आता सांगायला लागतो की मी साऊथ एशियामध्ये माझं कॉन्फरन्स चालते किंवा जे काही मीटिंग असतात त्या इकडे येतो, असं तसं तो वेगळं काहीतरी बोलायला लागतो. महिपतच्या डोक्यावरून सगळं जातं प्रेक्षकांनो, त्याला काही ते कळत नसतं तो काय बोलतोय काय करतोय, पण तरी महिपत हां हम्म हां असं एवढं एवढं बोलत असतो. मग त्यावरती आता इकडे तो सांगतो, एक्सक्यूज मी, मला एक कॉल आलेला आहे, मी आलोच, असं म्हणत तो कॉल घेऊन निघतो. इकडे तोपर्यंत प्रिया आणि आता मैनावती घरी आल्यात. प्रेक्षकांनो, या दोघांच्या मध्ये आता चांगलीच गट्टी झालेली आहे आणि त्याच वेळेला प्रिया सांगत असते, हे बघा तुम्ही आता त्या टीनाला अजिबात काही बोलू नका. ती सांगते, नाही नाही मी त्या टीनाला विचारणारच आहे, माझी मस्करी का केली होतीस, काय गरज होती म्हणून माझी मस्करी केलीस, असं म्हटल्यावरती आता इकडे प्रिया सांगते, नाही नाही तुम्ही असं काही त्याला विचारू नका, अहो कसं आहे ना उगाचच काहीतरी विचाराल आणि ती तुमच्यावरती हसत बसेल. हे बघा तुम्ही काहीच नाही ना बोललात तर तिने तुमची मस्करी केली तर ठीक आहे, तिला कळणार पण नाही की तिने मस्करी केली, ती तुमच्यापर्यंत पोहोचली. तुम्ही असं दाखवा की तुम्हाला काही झालंच नाही, मग तिला पण मोठा झटका बसेल काय, असं म्हटल्यावर ती म्हणते, हो की अगं म्हणजे जशी आपली मस्करी झाली तशी तिची पण होऊ दे की मस्करी, काय हरकत आहे, बरोबर बोलतेस हं तू, पहिल्यांदा तू हे सगळं बरोबर बोलायला लागलेली आहेस.
असं आता ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मैनावती आणि प्रिया ह्या दोघी जणी गप्पा मारतायत आणि इकडे पूर्णाजी आणि आता कल्पना हे सगळं पाहतायत आणि त्या दोघींना कळतच नाहीये की या दोघींची युती कशी काय झालेली आहे, नक्की असं काय झालंय की त्यांच्यामुळे यांची युती झाले. आणि त्यावरती प्रिया म्हणते हळू बोला, बाकीचे सगळेजण आपल्याला बघतायत. यावरती मैनावती म्हणते पहिल्यांदा पहिल्यांदा काहीतरी योग्य बोललीस तू. इकडे कल्पना आणि सगळेजण पाहत आहेत की यांची खुसूर पुसूर काय चाललेली आहे. त्यावरती प्रताप म्हणतो खरंच पूर्णा काही कळत नाही यांचं काय चाललंय ते. बरं, हे सगळं चालू असताना सायली येते, सायली पाणी पिते आणि त्याच वेळेला आता इकडे मैनावती म्हणते अगं ए सायली काय शिरा केला होतास, पण पुढल्या वेळेला जरा काजू बदाम सढळ हाताने घाल की, एवढी कंजूशी कशाला करायची. सायली काही उत्तर देत नाहीये, पण इकडे प्रिया विचार करते सायली काहीच बोलत नाहीये, तिला काही समजलंय का? तोपर्यंत इकडे आता सायली सोबत काहीतरी प्रताप वगैरे बोलत असतो. सायली अगं बस की, तू पण नाश्ता करून घे. यावरती सायली म्हणते नाही बाबा खरंच मला नको आहे. यावरती कल्पना म्हणते असं काय करतेस, अगं थोडंसं खाऊन घे. सायली म्हणते खरंच नको आहे मला. त्यावरती प्रिया विचार करते नाही नाही यांचं काहीतरी चाललेलं आहे, मला या सगळ्यामध्ये आता हात साफ करून घ्यायलाच पाहिजे. आणि प्रिया म्हणते अगं तुझी आई तुला काहीतरी विचारते, जरा तिच्या प्रश्नांची उत्तर दे. अगं मला मोठे तत्वज्ञान शिकवत असतेस ना की आईशी नीट बोल, आईशी नीट बोल, पण स्वतः स्वतः मात्र आई काहीतरी विचारते तर तुला नीट बोलता सुद्धा येत नाहीये, कमाल झाली तुझी सायली, असं म्हणत ती सायलीवरती ओरडायला लागते. त्यावरती पूर्णाई म्हणते हे बघ तू तत्वज्ञान शिकवू नको आणि तू आमच्या घरच्या भानगडीत नाही पडशील ना तर बरं आहे. इकडे तोपर्यंत आता सचिन गेल्यावरती लगेचच सांगायला लागतो महिपत ए पोरी हा तर खूपच शिकलेला दिसतोय, हा काय आपल्या बिरादरीचा दिसत नाहीये. यावरती साक्षी म्हणते अण्णा तेच तर आपल्याला हवंय ना, हा आपल्या बिरादरीचा नाहीये म्हणूनच कुणाला संशय येणार नाहीये ना याच्यावरती. यावरती तो म्हणतो वा वा चांगलं डोकं लावलंस, एकदा का तिकडे सेटल झालीस का कुणाला पण संशय येणार नाहीये, बरोबर डोकं लावलेस पोरी, पोरगी शोभतेस महिपतची. इकडे आता सांगायला लागते प्रिया कसं आहे ना, त्यावरती सायली तिला सांगायला लागते हे बघ एक गोष्ट लक्षात ठेव, तू तुझ्या आईसोबत कशी वागतेस ना हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि त्यामुळे तू मला तत्वज्ञान शिकवण्याची काहीच गरज नाहीये. तू बिलकुल तत्वज्ञान शिकवू नकोस की आईसोबत कसं वागायचं, काय वागायचं, काय करायचं, यामुळे मला काही फरक पडणार नाहीये. पण एक गोष्ट लक्षात ठेव प्रिया, तू तुझ्या आईसोबत जे काही वागतेस ना त्यानंतर मग मात्र आता बाकी फरक पडतोय ही गोष्ट लक्षात ठेव. आणि चल आई आपल्याला बाहेर जायचंय. यावरती आता इकडे प्रताप म्हणायला लागतो सायली अगं तू कुठे चाललेली आहेस? यावरती सायली म्हणते बाबा अहो खरं तर मला आता एक आईला घेऊन दुसरं थोडं बाहेर जायचंय. त्यावरती मग आता लगेचच सांगायला लागतो प्रताप अगं बाहेर बाहेर म्हणजे कुठे चाललीस? यावरती मैनावती म्हणते मला चप्पल घ्यायची तिकडे जायचंय का? मी तुला म्हटलं होतं ना की मला चप्पल घ्यायची आहे, चल चल चप्पल घ्यायची तिकडे जाऊ. सायली म्हणते वेगळं थोडंसं काम आहे बाबा मी जाऊन येते. यावरती आता इकडे प्रताप म्हणतो ठीक आहे पण लवकरात लवकर घरी येण्याचा प्रयत्न कर. मग मैनावती आणि सायली निघते. मैनावती म्हणते तुझं दुसरं काही काम असू दे पण मला चप्पल घेऊन चल.
त्यावरती प्रिया विचार करते, ही मैनावतीला घेऊन कुठे गेली? आता फायनली सायली मैनावतीला घेऊन अर्जुनच्या ऑफिसला आलेली आहे. मैनावती म्हणते, इकडे कुठे आणलंस? यावरती सायली म्हणते, अगं जावयांचं ऑफिस बघितलंस का? तर जावयांचं ऑफिस एकदा बघून घे, असं म्हणत ती आता तिला ऑफिसला घेऊन आलेली आहे. ज्या वेळेला ती आता ऑफिसला घेऊन आलेली आहे आणि त्यावेळेला मग आता इकडे मैनावती म्हणते, अगं ए सायले, इकडे कुठे घेऊन आलीस तू मला? यावरती ती म्हणते, चल तुला म्हटलं ना की मी तुला ऑफिस दाखवते, असं म्हणत मग आता ऑफिस दाखवण्यासाठी ती आतमध्ये आणते. इकडे अर्जुनने ऑलरेडी गुलाबबाईला आणलेलं आहे आणि त्याच वेळेला मैनावती म्हणते, खरं तर तुमच्या ऑफिसला येण्याची माझी आधीपासूनचीच इच्छा होती, पण बरं झालं ती इच्छा पुरी झाली, असं म्हटल्यावरती आता इकडे ती लगेचच बसते आणि इकडे गुलाबला पाहते. गुलाबला पाहिल्यावरती मग आता तिची चांगली भंबेरी उडते आणि त्यानंतर मी नाही ओळखत तिला, कोण आहे ही, असं म्हणत ती इकडे तिकडे पाहायला लागते. पण ज्या वेळेला ती इकडे तिकडे पाहते आणि त्याच वेळेला आता इकडे गुलाब आता तिला म्हणते, ए ओळखलंस का मैने मला? यावरती मैनावती सांगायला लागते, मी काही तुला ओळखत नाही, कोण आहेस तू? त्यावरती गुलाब म्हणते, ए पळून जायचा काहीही प्रयत्न करू नकोस, या बबलीला तूच तर मला विकली होतीस ना, असं म्हणत गुलाबने खूप मोठी भांडेफोड केलेली आहे.